लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ पाहत राहा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं वाईब विथ संदेश या युट्यूब चॅनलवर. जसं की आपण नेहमी म्हणत असतो, हर दिन एक नई सुरुवात. तर आजचा आपला विषय आहे ती आहे आपल्या पप्पाची गाडी. त्याला आपल्याला घेऊन यायचं सर्व्हिसिंगला. तर आपण जाणार आहोत लातूरला अजिंक्य होंडा शोरूमला. शोरूम पण रिनोव्हेट झाला आहे, इतके दिवस सर्व्हिसिंग बंद होती. नवीन प्रकारे शोरूम कसं दिसतं आणि तिथे कशा प्रकारे सर्व्हिसिंग देतात आपण बघूया. चला तर मग जाऊया लातूरला.
सेवाग्राम कॉलेज कवठाची मुलं थांबली होती, त्यांची बस चुकली होती, त्यांना लिफ्ट दिली कॉलेजपर्यंत.
सेवाग्राम का बसलो का? बस ना आला नाही का आज? का स्वतः यायला लागला का? कसं येतो? सेल्फ येतो का? स्वतः येतो का? बस बंद झाली का आता? बस थांबत नाही का इथं? हा हा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, वाईब विथ संदेश. हा चालतंय.
पोरांना बोलत असताना मामा भेटले. मामा म्हणले मला किल्लारी पाटीपर्यंत सोडा. मामाला सोडला आपण SBI bank Killari येथे. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा दिसला की समजून जायचं लामजना पाटी आली आहे. छत्रपती चौकातून डावीकडे औसा लातूर रोड, उजवीकडे निलंगा रोड. आलो आहोत आपण लातूरमध्ये. उजव्या साईडला राजीव गांधी चौक, राजीव गांधी चौकाच्या उजव्या साईडला नांदेड रोड, रिंग रोड. साईडला जे बघत आहे ते आलन क्लासेस, कोटा राजस्थान येथील ब्रँच आहे त्यांची. 11वी 12वीच्या शिक्षणासाठी लातूर नेहमीच प्रसिद्ध आहे. 11वी 12वीच्या शिक्षणाचं माहेरघर म्हणलं तरी काही हरकत नाही. CET, JEE, JEE Advance, NEET अशा इंजिनिअरिंग आणि मेडिकल बॅकग्राऊंडचे विद्यार्थी त्यांचा करिअरचा पाया लातूरमध्येच भरतात आणि पूर्ण भारतामध्ये टॉप येऊन आपल्या करिअरला सुरुवात करतात. उग माय हे लातूर आहे पिल्लू. राजीव गांधी चौकाच्या पुढे आपल्याला लागते लातूरमधील आदर्श कॉलनी. आदर्श कॉलनीमध्ये फेमस आहे रमेश पाणीपुरी आणि गोदावरी बेकरी.
आदर्श कॉलनीच्या पुढे लागतो आपल्याला खर्डेकर स्टॉप. खर्डेकर स्टॉपला फळांची दुकानं, Reliance Digital, Reliance Trends, HDFC Bank, ICICI Bank, SBIची आदर्श कॉलनीची बँक खर्डेकर स्टॉपलाच आहे. खर्डेकर स्टॉप नंतर पुढचा स्टॉप आहे नंदी स्टॉप. नंदी स्टॉपमध्ये झेरॉक्सची दुकाने, मोबाईलची दुकाने. नंदी स्टॉपच्या पुढे आल्यानंतर आहे शासकीय तंत्रनिकेतन लातूर, पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन लातूर. उजव्या साईडला आहे कॉलेज, डाव्या साईडला आहे मुलांचे व मुलींचे वसतिगृह. संध्याकाळच्या टायमिंगला पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन कॉलेजच्या समोर पावभाजी, पुलाव, पाणीपुरी, रगडा, पॅटीस, वडापाव, मोमो, मोसंबी ज्यूस, पायनॅपल ज्यूस, उसाचा रस, भजी अशा प्रकारच्या विविध फास्ट फूड पदार्थांचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. शासकीय तंत्रनिकेतनच्या उजव्या साईडला आहे लातूर क्रीडा संकुल. इथे पोलीस भरतीची मुलं, वयस्कर मंडळी, तरुण मंडळी व्यायाम करण्यासाठी येत असतात. <clears throat> क्रीडा संकुलच्या समोरच आहे बसचा स्टॉप. इथे बस थांबते. छत्रपती शिवाजी चौकाची बस क्रीडा संकुलच्या समोर थांबते. क्रीडा संकुलच्या समोर आहे रेमंड शोरूम. रेमंड शोरूमच्या साईडला आहे इन्कम टॅक्स ऑफिस लातूर. आणि आपल्याला लागलेला आहे लातूर ब्रिज. आपण निघालेलो आहोत आता छत्रपती शिवाजी चौक लातूरकडे. छत्रपती शिवाजी चौक लातूरच्या डाव्या साईडला जे बघत आहात ते लातूरचा महाराजा गणपती इथे बसतो. इथं फेमस मावा जिलेबी ह्याच चौकात भेटते. उजव्या साईडला रस्ता जातो तो गंजगोलाईला, समोर जो रस्ता जातो तो अंबाजोगाई रोडला, डाव्या साईडला आपण निघालो आहोत बार्शी रोडला. आणि हा जो डेकोरेशनचा सेट दिसत आहे इथे बसतो आपला लातूरचा राजा. हा आहे भुयारी मार्ग जो की ब्रिजच्या खालून जातो आणि थेट आपल्याला गंजगोलाईच्या रस्त्याकडे नेऊन सोडतो. बार्शी रोडला लागल्यानंतर पहिला सिग्नल लागतो. पहिल्या सिग्नलच्या डाव्या बाजूला आहे दयानंद शिक्षण संस्था लातूर. कला, वाणिज्य, विज्ञान, फार्मसी आणि लॉ यासाठी हे कॉलेज खूप फेमस आहे. याच ठिकाणी तुम्हाला प्रायव्हेट टॅक्सी एक दिवसासाठी, 2 दिवसासाठी, 3 दिवसासाठी भाड्याने भेटून जाईल.
बार्शी रोडने पुढे आल्यानंतर आपल्याला लागतो हनुमान मंदिर. हनुमान मंदिरपासून थोडं पुढे आल्यानंतर लागतो सिग्नल. तर सिग्नल पासून आपल्याला घ्यायचा आहे राईट. राईट घेऊन जायचं आपल्याला अजिंक्य होंडा शोरूम कडे. हा आपण घेतला राईट, निघालो आहोत आपण होंडा शोरूम कडे. फेमस वैशाली इडली इथंच आहे लातूरची. परत आपण आलो हनुमान मंदिराकडे. उजव्या साईडला तुम्ही बघू शकता शिखर दिसत असेल आपल्या हनुमान मंदिराचं. हनुमान मंदिराच्या थोडं पुढे आल्यानंतर डाव्या साईडला दिसेल आपल्याला अजिंक्य होंडा शोरूम लातूर. लातूर शहर, लातूर महानगरपालिका, लातूर. आपण आलो शोरूम मध्ये. दादाने विचारलं सर्व्हिसिंग चालू आहे का, लेट झाला? म्हणजे चालू आहे. दादा इथे एंट्री करून घेत आहेत आपलं. इथे नाव सांगितलं आपण त्यांना. त्यांनी आपल्याला नंबर देतात एक, किती गाड्या आल्या आहेत, आपला किती नंबर आहे. मध्ये जॉब कार्ड बनवायचं असलं की त्या नंबरनुसार जॉब कार्ड बनवत असतात. आपल्याला नंबर भेटला 55.
55 नंबर VIP number भेटलेला आपल्याला सर्व्हिसिंगसाठी.
निघालो आहोत आपण शोरूमकडे, सर्व्हिस सेंटरकडे.
हे रिनोव्हेशन झाल्यानंतर खतरनाक केलं की रिनोव्हेशन. हे आतमध्ये जायचं इथं. होंडा शोरूम लातूर. भारी केलं रिनोव्हेट. अगोदर एवढं भारी नव्हतं. हेल्मेटला कॅमेरा दिसला की दादा म्हणले काय रायडर चालू केला आजचा नवीन व्लॉग.
हो, रायडर आहो का भैया? हा,
करा सबस्क्राईब, काढा यूट्यूब
कोणती आयडी भैया तुमची? युट्यूबवर आहो का?
युट्यूबवर
नाही का, नाव काय आहे?
वाईब विथ संदेश सर्च करा.
नेट चलत नाही होतं, वायफाय कनेक्ट करायला लागतं.
चल ना का तुमच्याकडे नाही का
वायफाय सगळ्यांची इथं हॉटस्पॉट कनेक्ट आहे. कुणाचंच नाही.
सबस्क्राईब? कोणता व्हिडिओ? हा चालू आहे की व्हिडिओ?
व्हिडिओ तिथं म्हटलं मी घेतो. चालू आहे.
चालू आहे की. एवढं झालं, एवढं
महिना 2 महिने झाले.
2-3 वेळेस आलो होतो.
शिफ्टिंग चालू होतं.
रिटर्न पाठवलं होतं आम्हाला.
हा.
आपला 55 नंबर आहे. बघू किती नंबर चालू आहे एंट्री करायसाठी.
होय, किती नंबर चालू?
48.
48 नंबर झाले, 55 नंबर आहे आपला. आणि 5-10 मिनिट थांबावं लागेल आपल्याला. ओरिजिनल तिचं नाव चेंज करून करत आहे.
युट्यूबर आहो का?
हां, यूट्यूबवरच म्हणा आता काय.
मोटो ब्लॉग, मोटो ब्लॉग. ब्लॉग बनवतो.
हां, ब्लॉग बनवतो.
शोरूमचं.
का झालं, चालूच आहे की. काय तुमचं बोलायचं चालूच आहे, टाकतो तुमचं मी. दादा चॅनलचं नाव विचारत होते आपल्याला.
आले दादा बाबा.
केलं बघा सबस्क्राईब. घ्या.
नोटिफिकेशन तर ऑन करा. कुठं कुठं येईल?
पहिलं चालू हो का, पहिलाच ब्लॉग आहे.
असं आहे का?
हां, टाईप करताल.
आमची बी गाडी आहे, आम्ही बी हिंडून आलो.
होय का?
पण तेवढं मला ब्लॉग वगैरे बनवत नाही मी.
हां,
हिंडायचा शौक आहे आम्हाला.
अच्छा.
आत्ताच नगर, पुणे आणि इकडे हिंडून आला.
ह्याच गाडीवर गेलतो.
चला की दाखवा गाडी. या,
चला रे चला.
चला. दादा कुठं कुठं नगरला जाऊन आलेत, पुण्याला जाऊन आलेत बाईकवर. दादाची बाईक कोणती आहे? हॉर्नेटच आहे की दादाची बाईक?
NX 200.
NX 200 का? कुठं कुठं गेलतो दादा याच्यावर?
नगरवर गेलतो, नगरहून पुणे, पुण्याहून रिटर्न.
हां हां
आता पुढच्या वेळेस कर्नाटक जायचा विचार आहे.
हां.
कर्नाटकहून नंतर मग हैदराबाद जायचा विचार आहे.
कर्नाटकहून हैदराबाद. कुठले कुठले स्पॉट बघायचे?
स्पॉट सगळेच बघायचे, कुठंच थांबायचं नाही.
गाडी चालू करायचं.
हां, आणि विचार नाही करायचा कुठं थांबायचे, कुठं काय करायचे, पुढचं पुढं बघता येईल.
हां, सोलो राईड करता का सोबत असते पण मित्र?
एकटाच.
Solo rider. Latur शहर, लातूर महानगरपालिका, लातूर.
2316.
2316. कार्ड पेमेंटला
काय पेमेंट
करा सबस्क्राईब, करा सपोर्ट लातूरकरला. हे
येईल ना.
आत्ताच्या एका मित्राच्या बैलपोळाच्या स्टॉलचा व्हिडिओ बनवून टाकला. ही सगळं येते. काय करा. नमस्कार सचिन भाई,
काय नाही बोला, कसं काय?
पप्पाची गाडी घेऊन आलो होतो, सर्व्हिसिंग झाली म्हणून.
हां हां हां. काय? नाही रे, ओळखून दे की नाही.
गावाला येत आमची आहे. जाफर DJ MH 24 बाहेरला फॉलो करायला विसरू नका.
KTM आहे का तुझ्याकडे?
हा, घ्यायचे.
घ्यायचं आहे का?
माझे ड्रीम.
ड्रीम बाईक आहे का?
हा, घ्यायचे तर KTM नाही तर दोघांमधून एक उचलायचं.
आहे का? इथं आहे वाटतं आपलं शोरूम लातूरला आहे का?
हाय. हा, तिकडं.
अंबाजोगाई रोडला.
हा.
हां, दादा विचारत आहे चॅनल कुठला आहे आपला चॅनल.
काय तासाच्या
व्हिडिओ 10 मिनिट 15 मिनिट.
वाईट संदेश.
हाँ, वही समझो.
हाँ, देखते हो ना कैसा काम होता है क्या नहीं तुम्हारा रैंप पे, वो तो बहुत वहाँ से हुआ था।
यूट्यूब पे डालने के लिए क्या?
हाँ,
चलो वहाँ फिर साथ में दिखाओ मेरे को.
नहीं वो आप
कस्टमर रिसेप्शन.
ये कैबिन है।
ये कैबिन है ना?
हाँ, ये हमारे मैनेजर है इधर से।
मैं चप्पल बाहेर सोडायचं इधर वेटिंग रूम.
ये तुम्हारा हॉस्पिटल।
अरे बाईक हॉस्पिटल.
यूट्यूब पे मराठवाड्यात तिसरा आहे आपला,
काय म्हणलो?
पूर्ण मराठवाड्यामध्ये तिसरा आहे आपला.
हे का अजिंक्य होंडा ना?
हां, स्मार्ट होंडा.
स्मार्ट होंडा ना?
हां, तुमची गाडी जी झाली तर ते स्टेटस येत आहे.
हां, सांगा मला एकदा.
तुमची जर गाडीचं काम झालं तर वॉशिंग झाली का, बिल झालं का, पूर्ण स्टेटस बोल.
हां, इथं दिसणार.
हां, तुमचं नाव येणार, गाडी नंबर, कधी परत होईल गाडी, समजा स्टेटसवर.
अच्छा, आणि मनोरंजनासाठी TV.
हां, हे बसण्यासाठी
बसायला आपल्याला इथं सोफा सेट दिलेला आहे आणि 1 2 3 <laughs> गाडी आपल्या बाईकचा ICU
हे गाड्याचं ICU. आमच्या ॲक्सिडेंट पॉईंट, ॲक्सिडेंट डिपार्टमेंट
पलीकडं आहे का? पलीकडे तुमच्या जर बाईक जर ॲक्सिडेंट होऊन आलेले असतील तर त्यांचं हॉस्पिटल पलीकडं आहे आणि नॉर्मल OPD आहे आपली.
काय खालून गाडी बंद असली, वेटेड सामान असलं, लोडिंग सामान त्याच्यावर येणार.
हां हां, त्या लिफ्टने येणार का? तर हे
वर AC समजा
फुल AC आहे का वरती?
काय कूलर, बॅटिंग,
अच्छा, डक्ट AC काय ना? हां, चला.
पानी पीने के लिए.
इधर जारचं पाणी फिल्टरचं प्यायला. झाली का?
हां.
गॅसला बी जाऊ. आपली गाडी तयार झालेली आहे. हो गया क्या? डन. चलो फिर निकलते हम. धन्यवाद. फुल फुल सर्व्हिस चालू आहे इकडं आपल्याला. गाडी काढून देते दादा आपल्याला बाहेर. DJ Jafar MS 24 हे लातूर आहे पिल्लू.
गाडी निघाली आपली इकडं. हे प्रशांत भैया
झालं का ओके?
झाले ओके. सचिन भैया आमच्या गावाले आहेत सचिन भैया.
हा.
हां, गाडी बाहेर काढून देतात आपल्याला. हां, चालू आहे की.
युट्यूब चालू आहे का बंद आहे? आई.
गाडीची चावी आहे का? चला, धन्यवाद. झाली आपली गाडी, निघालो आपण बाहेर. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.